रेल्वे मार्ग झालाच पाहिजे. रेल्वे मार्ग झालाच पाहिजे. रेल्वे मार्ग झालाच पाहिजे.
बघताय काय?
सामील व्हा.
बघताय काय?
सामील व्हा.
खामगाव जालना रेल मार्ग खामगाव जालना रेल मार्ग
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
आहे तरी सर्वांना नम्र विनंती की सर्वांनी मोर्चामध्ये सामील व्हा.
सर्व नागरिकांना विनंती की आपण या आपल्यासाठी असलेल्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. सर्वांना विनंती, आपण
या रेल्वे आंदोलनाला पाठिंबा देऊन आम्ही आमच्या बुलढाणा सैनिक फेडरेशनच्या वतीनं या समितीमध्ये सामील होऊन प्रत्येक वेळेस यांच्यासोबत राहू. परंतु एक थोडीशी विनंती अशी आहे की माझंही म्हणणं आहे की आपण मागच्या, परंतु आज मात्र प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपण हे साखळी उपोषण चालू ठेवू अशी माझी अपेक्षा आहे. आणि या उपोषणाला बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक माणसांनी इथे येऊन यांना सह सहमती दिली पाहिजे, यांच्यासोबत बसून त्यांच्या विचारात सामील झालं पाहिजे अशी अपेक्षा करतो आणि माझ्या सैनिक संघटनेच्या वतीनं पुनश्च मी आमचा पाठिंबा जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.
संपूर्ण तालुका, संपूर्ण जिल्हा या आंदोलनाकडे पाहतोय, परंतु अजून सुद्धा शासन प्रशासन पाहिजे तशा पद्धतीची गंभीर दखल त्या ठिकाणी घेत नाही. खऱ्या अर्थानं रेल्वे नसल्यामुळेच आपला जिल्हा, आपला तालुका या ठिकाणी सातत्यानं मागासलेला झालाय. मागासलेपण जर पोसायचं असेल तर आपल्या जिल्ह्याला रेल्वे त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, हे त्रिकाल सत्य आहे. आणि ती रेल्वे मिळण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून हा सातत्यानं संघर्ष चालू आहे. इंग्रज काळापासून येऊ घातलेली रेल्वे नेमकं घोडा कुठं अडलं हेच त्या ठिकाणी कळत नाही आणि त्याला वाचा फोडण्याचं काम रेल्वे संघर्ष समिती करते. आमच्या विलास भाऊंनी आता सांगितलं की खासदार साहेबांनी केंद्राचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला, डी पी आर मंजूर झाला, परंतु राज्य शासनाच्या कोट्यात आता चेंडू असताना ते कशाची नेमकी वाट पाहतात? या पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत, सगळे आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आम्ही पाहतो तुम्ही एक नावाप्रमाणे एक वचनी आहात. गेल्या मागच्या काळामध्ये मराठा ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही तुमची शपथ पाळली, तुम्ही तुमचं एक वचनी पण त्या ठिकाणी दाखवून दिलं. रेल्वे संघर्ष, रेल्वेच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही या तालुक्यामध्ये येऊन शब्द दिला की लवकरच तुमची रेल्वे आमचा पन्नास टक्का वाटा त्या ठिकाणी मोकळा करू आणि रेल्वे या ठिकाणी आणू. मग तुमचा शब्द लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी अंमलात आणावा, हीच आम्हा युथ युवा शिवसैनिकांच्या वतीनं, संबंध शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आपले राजकीय पुढारी, राजकीय नेते विसरून गेले त्या बुलढाणा जिल्ह्याचं महत्व काय आहे. बंधूंनो, बुलढाणा जिल्ह्याचं महत्व एवढं मोठं आहे की कापसाची जी खरेदी या ठिकाणी होते, शेतकरी जो कापूस पिकवतात त्या कापसाचा निर्यात पूर्ण अमेरिका आणि बाकीच्या बाहेरच्या देशांना भरपूर प्रमाणात होत होतं. आणि इथला जो कापूस पिकत होता त्या कापसाला एवढी डिमांड त्या भागात होती परदेशामध्ये, ती इंग्रजांना कळाली होती. म्हणून त्यांनी त्यांच्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये दोन्ही आपल्या दोन्ही उत्तर दक्षिण बाजूने नकाशा तयार करून तो मंजूर करून त्यावेळेस प्रस्ताव सुद्धा तयार झाला होता. नेमकं ते पूर्ण होणार तर स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज पंच्याहत्तर वर्ष होऊनही या बुलढाणा जिल्ह्याचं महत्व आपल्या राजकीय लोकांना कळून नाही राहिलं. हीच एक मोठी शोकांतिका आहे.
आणि त्यासाठी निधी उपलब्ध झाला पाहिजे यासाठी जे आंदोलन केलेलं आहे त्याला सर्वपक्षीय राजकारणी लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भामध्ये चिखली मधून शेगाव chikhli Jalna ही रेल्वे झाली पाहिजे यासाठी एकशे चौदा वर्षापूर्वी त्या ठिकाणी रेल्वेचा त्या ठिकाणी सर्वेक्षण झालेलं आहे, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्यातील कोणीही हा प्रश्न उचलला नाही. चार मार्च दोन हजार वीस ला त्या ठिकाणी सतराशे नऊ या प्रश्न क्रमांकानुसार चिखलीच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील यांनी विधानसभेत रेल्वे मार्ग झाला पाहिजे या दृष्टिकोनातून अभ्यासपूर्ण भाषण देऊन त्या ठिकाणी मंत्री महोदयाला त्या त्या ठिकाणी त्याचं उत्तर देण्यास भाग पाडलं. हा विषय तिथेच न थांबता आमदारांनी भारताचे रेल्वे मंत्री डॉक्टर वैष्णव डॉक्टर अश्विनी यांना या ठिकाणी निवेदन सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष दिलेलं आहे. महाराष्ट्र केंद्र शासनाचे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. प्रत्यक्ष शासन दरबारी हा प्रश्न मांडत असताना आता वीस जुलै रोजी त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना जो अर्धा वाटा आहे तो महाराष्ट्र शासनाने मंजूर करावा यासाठी पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राची दखल घेऊन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लवकरच तो निधी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. मी वरिष्ठांशी जे बोलणं झालं त्याप्रमाणे योगायोगाने आजच कॅबिनेटची मीटिंग आहे. आज जर मंजूर झालं तर ठीकच आहे, नाही तर पुढच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे महाराष्ट्र शासन तो वाटा उचलणार आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी केलेला प्रयत्न या कामी मागेकूच करणार आहे आणि म्हणून शेगाव जालना रेल्वे मार्ग झालाच पाहिजे या दृष्टिकोनातून या आंदोलन समितीला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे.
प्राध्यापक सुनील वळसे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं. त्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चिखली येथे येऊन गेले आणि राज्य शासनाचा पन्नास टक्के जो वाटा या प्रोजेक्टमध्ये आहे ते देण्याचं त्यांनी कबूलही केलं. मागच्या जवळजवळ एकशे बारा वर्षापासूनची ही प्रलंबित मागणी सातत्यानं पुढे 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 सरकत गेली. जसं अगोदर सांगितलं गेलं की काही इंग्रजांच्या काळामध्ये खुणाई गाठलेल्या होत्या, नंतर गिट्टी पडलेली होती, नंतर मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये कुठंतरी बजेटमध्ये काही तरतूद केल्या गेली, ते रेल्वे झाली रेल्वे झाली अशी घोषणा झाल्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये. परंतु ती तरतूद फक्त सर्वे पुरतेच पैसे होते, सर्वे झाले आणि कुठंतरी रेल्वे बोर्डाची एक टीमही या ठिकाणी आली. सचिन भाऊ आपले बोंद्रे यांनी जो उल्लेख केला, त्यावेळेस आमचे राजीवजी जावळे यांनी अतिशय अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी माहिती सांगितली. कुठंतरी या जिल्ह्यामध्ये जागतिक दर्जाचं लोणार क्रेटर आहे, महाराष्ट्राची पंढरी संत गजानन महाराजांचं मंदिर आहे, अनेक हिंदू मुस्लिम धर्मियांचा या ठिकाणी संदल त्या ठिकाणून निघतं असं सैलानी दर्गा पण आहे. एक चांगलं ऐतिहासिक धरोहर असलेलं छत्रपती शिवरायांचा आजोळ जिजाऊचं जन्मस्थान सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहे. ते म्हणून जर या ठिकाणी हा रेल्वे मार्ग झाला तर निश्चितपणे आपल्याला तो उपयोगी ठरेल. आमच्या जिल्हावासियांची बेरोजगारी असेल, व्यवसाय असतील, शेतकऱ्यांच्या कृषी मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी असेल, हा अत्यंत उपयुक्त आहे. मग हे सगळे युक्तिवाद झाले, मग आता आणलं कुठं? मला तर वाटतं आता काही कुठं आणलेलं नाही. केवळ या मार्गाला लागणारे पाच हजार कोटी रुपये आणि जमीन अधिग्रहणासाठी लागणारे पावणे तीनशे कोटी रुपये यामधला राज्य शासनाचा हिस्सा अडीच हजार कोटी आणि जमीन मधला एकशे पस्तीस चाळीस कोटी एवढाच भरण्याची आवश्यकता राज्य शासनाकडून आहे. संजूभाऊ गाडेकर असतील, इतर मंडळींनी अतिशय पोटतिडकीनं या ठिकाणी मतं मांडले की आपले संख्या या ठिकाणी कमी आहे, कुठंतरी जनतेचा रेटा वाढवला पाहिजे. कशा करता का संख्या कमी आहे, कशाला वाढवायचा रेटा? जनतेनं जनतेचे प्रतिनिधी, ज्याला लोकप्रतिनिधी म्हणतो आपण, ते निवडून दिलेले आणि लोकप्रतिनिधींना वेगवेगळे आश्वासनं देऊन निवडणुका जिंकलेल्या आहेत. त्यानंतर लोकप्रतिनिधीचं कामच आहे की आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे करता येईल ते ते करावं. म्हणून आता जनता डबल जनतेला काही त्यांना आठवण देण्याची गरजही नाही. पाहिलं तर तरी सुद्धा सातत्यानं दहा पंधरा वर्षापासून आमची रेल्वे लोक आंदोलन समिती त्यांना चेतवते, जागवते, सुचवते, पण त्यांना कदाचित जाग येत नसावी. परंतु आता आशा पल्लवित झालेल्या आहेत आपल्या जिल्हावासी की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिले आणि म्हणून मोर्चे तहसीलवर काढण्यापेक्षा जिल्हा मोर्चातील हे लोकप्रतिनिधी आहेत सध्या महायुती शासनामध्ये, त्यांच्याकडे गेले पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी जागवलं पाहिजे आणि त्यांच्याकडून कुठेतरी जोपर्यंत हा वाटा मुख्यमंत्र्यांकडून आम्ही मिळवून घेत नाही तोपर्यंत कुठलीच निवडणूक आम्ही लढणार नाही अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी जर आलं, मग या ठिकाणी आम्ही काय सगळ्या जिल्हा त्या लोकप्रतिनिधींना वेठीस धरत नाही, परंतु खामगाव जालना म्हणल्यानंतर खामगावमध्ये आमचे आकाश भाऊ असतील, आमच्या इथं ताई असतील, पुढं आमचे शिंगणे साहेब असतील आणि जिल्ह्याचे खासदार प्रतापराव, या सगळ्याच मंडळीकडे जाऊन त्यांना या ठिकाणी आग्रह या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि हा वाटा आपण मिळवून घेतला पाहिजे. असो, या ठिकाणी राजकीय पहिल्यापासून आपण बोलणार नाही, पण माझ्या गावासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी ही बोललेलं कोणाला राजकीय वाटेल, अराजकीय वाटेल, परंतु ती तळमळ आहे, इतकी तळमळ तुमची आमची आणि ही पक्ष विरहित, जातीपाती धर्मविरहित ही चळवळ आहे, ही विकासाची चळवळ आहे. म्हणून या विकासाच्या चळवळीसाठी जो काय निधी राज्य शासनाचा लागतो तो ते लवकरच देतील अशी अपेक्षा करायला तरी हरकत नाही. पंडितराव या कॅबिनेटमध्ये नसेल, पुढच्या असेल, पुढच्या नसेल, पुढच्या दोन महिन्यांना असेल, चार महिन्यांना असेल बहुतेक, कारण आता हे नुसतंच आपण गाजर चॉकलेट आतापर्यंत सगळंच आलो. त्यांनाही सद्बुद्धी द्यावी संत गजाननांना, आई रेणुका देवीनं, की तुम्ही म्हणता तसं आजच्या कॅबिनेटमध्ये म्हणा का उद्याच्या म्हणा का फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी या महिन्यात म्हणा, हा वाटा त्यांनी भरावा अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांच्या वतीनं करतो. आमचा पाठिंबा तर सातत्यानं राहतच आलेला आहे. आम्ही निश्चितपणे आमच्या रेल्वे लोकआंदोलन समितीला भरघोस पाठिंबा देतो आणि लवकरच त्यांची मागणी पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेल्वे आंदोलन समिती स्थापनेपासून ज्यांनी या आंदोलनाला हा विषय शासन दरबारी मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी वळसे सर आणि रेणुकादास मुळे हे दोघं जण ठिकाणी व्यक्त करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला निवेदन द्यायचं आहे.
सर्वप्रथम इथे एक घोषणा मी देतो की पाठीमागे म्हणा, खामगाव जालना रेल्वे मार्ग, खामगाव जालना रेल्वे मार्ग असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. बंधूंनो आणि माता भगिनींनो, गेल्या एकशे चौदा वर्षापासून खामगाव जालना रेल्वे मार्ग म्हणजे स्वातंत्र्य पूर्व काळापासून इंग्रजांनी प्रस्तावित केलेला आणि हा रेल्वे मार्ग, या रेल्वे मार्गाचं मातीकाम, शेत जमिनीचं अधिग्रहण आणि तेहतीस लाख रुपये प्रकल्पाची किंमत असलेला तत्कालीन रेल्वे मार्ग इंग्रजांच्या काळामध्ये सुरुवात झाली होती. परंतु दुर्दैवानं आपल्याला स्वातंत्र्य मिळ-, मिळण्याच्या पूर्वी या रेल्वे मार्गाचं अस्तित्व संपुष्टात आलं होतं. आणि या रेल्वे मार्गानंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे सत्तेचाळीसला, आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेत, अमृत महोत्सव सुरू आहे. अद्याप या रेल्वे मार्गाचा जे काही घोडं अजून काही उठत नाही आणि पळत नाही, त्याकरता स्वातंत्र्यामध्ये केंद्रामध्ये आपल्या जिल्ह्याचे जे काही खासदार होऊन गेलेत त्यामध्ये लक्ष्मणरावजी भटकर असतील, त्यापासून येणारे सर्व खासदार यांनी प्रत्येकाने लोकसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपले खासदार असतील, त्यानंतर मुकुलजी वासनिक असतील, त्यानंतर मला जे जे आठवतात प्रतापराव जाधव असतील, नंतर डी जी गवई असतील, या स-, आ-, आ-, आनंदराव अडसूळ असतील, यांनी आपापल्या परीने हा प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्येक वेळेस हा रेल्वे मार्ग तोट्यात आहे म्हणून आपल्याला आपली मागणी कधी पूर्ण झाली नाही. परंतु रेल्वे लोकआंदोलन समिती सतरा वर्षापूर्वी जेव्हा स्थापन झाली त्यानंतर आम्ही आपला आंदोलनाचा जोर सुरू केला, पाठपुरावा सुरू केला. यामध्ये केंद्राच्या स्तरावर असेल, राज्याच्या स्तरावर असेल, तर केंद्राच्या स्तरावर पाठपुरावा सुरू केला. त्यानंतर राज्यामध्ये आपले पा-, तत्कालीन पालकमंत्री सव्वीस जुलै दोन हजार नऊ रोजी आपण आपले पालकमंत्री, अ, राजेंद्रजी शिंगणे यांच्या माध्यमातून हा कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला, ती कॅबिनेट बरखास्त झाली. त्यामुळे हा प्रस्ताव राज्याचा पन्नास टक्के हिस्सा मिळण्याचा प्रयत्न तिथे थांबला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये आपण मंत-, ममता बॅनर्जी असतील यांच्या माध्यमातून प्रयत्न केला, सर्वे लागले, वारंवार सर्वे झाला. दोन हजार अकरा मध्ये सर्वे झाला, दोन हजार दोन मध्ये सर्वे झाला, दोन हजार सोळा सतरा मध्ये या मार्गाचा सर्वे झाला.
नंतर हा रिपोर्ट आपले जे सध्याचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेबजी दानवे यांच्या माध्यमातून हा पॉझिटिव्ह झाला. त्यानंतर आपले खासदार प्रतापराव जाधव यांनी केंद्रात मांडण्याचा प्रयत्न केला. याला जे काही यश मिळालं, आज हा रेल्वेचा रेल्वे बोर्डाने पन्नास टक्के हिश्श्याचं पत्र हे राज्य शासनाला दिलं. राज्यामध्ये जेव्हा दोन हजार तेरामध्ये राहुल बोंद्रे यांच्या माध्यमातून औचित्याचा मुद्दा मांडण्यात आला, त्यानंतर दोन हजार वीस पासून आपल्या ज्या आमदार आहेत श्रीमती श्वेताताई महाले यांनी सातत्याने औचित्याचा मुद्दा असेल, लक्षवेधी असेल, नंतर मुख्यमंत्र्यांना फॉलोअप घेतलं आणि याचा राज्याचा पन्नास टक्के हिस्सा मिळवण्यासाठी त्यांनी ठोस आश्वासन मिळवलं. राज्याचं हे धोरण आहे की पन्नास टक्के हा हिस्सा दिलाच पाहिजे. आतापर्यंत राज्यातले जेवढे काही रेल्वे मार्ग मंजूर झालेले आहेत आणि ज्याचं कामकाज सुरू झालेलं आहे याला राज्याने पन्नास टक्के हिस्सा दिला आहे, मग आपल्याला का नाही? तर आज आपल्याला आशा पल्लवित झालेला आहे. सात ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी खामगावच्या सभेमध्ये आपल्या जिल्ह्याला आश्वासन दिलं आणि मोदी हे तो गॅरंटी आहे, त्यामुळे आपल्याला हे आश्वासन पूर्तता निश्चित होईल ही आशा पल्लवित झाली. आता आपल्याला एवढंच वाटतंय आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी चिखलीच्या सभेत सुद्धा आपल्या जिल्ह्याला आश्वासन दिलं, त्यामुळे आपल्या आशा आणखीन पल्लवित झाल्या आणि अपेक्षित आहे की येणाऱ्या एक दोन कॅबिनेटमध्ये का होईना आपल्या राज्याचा हिस्सा मंजूर होऊन हा मार्ग पुढे केंद्राच्या मंजुरीसाठी पुढे जाईल आणि याला राज्याचा हिस्सा निश्चित मिळेल आणि केंद्राची मंजुरात मिळून या मार्गाचं काम हे तातडीने सुरू व्हावं ही आपल्या रेल्वे लोक आंदोलन समितीची अपेक्षा आहे. आपण तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाहीये जोपर्यंत राज्याचा हिस्सा मिळणार नाहीये आणि आपली मागणी आहे की आपण आंदोलन या यापुढे सुद्धा तीव्र करणार आहोत. आपण रास्ता रोको असेल, चिखली बंद शहर असेल, बुलढाणा जिल्हा बंद असेल आणि त्यापुढे आत्मदहन सुद्धा करण्याची आपली तयारी आहे.
खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या प्रश्नासाठी रेल्वे लोकआंदोलन समितीने सुरू केलेल्या सत्याग्रह व साखळी उपोषणाच्या आंदोलनाचा आज हा पंचवीसावा दिवस आहे आणि या पंचवीसाव्या दिवशी सर्व राजकीय पक्ष, विविध संघटना यांनी जो पाठिंबा या आंदोलनाला, या मागणीला जाहीर केलेला आहे त्याबद्दल समितीच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. संख्येचा विषय मुळीच नाही. गेल्या एकशे चौदा वर्षात पहिल्यांदा शंभरापेक्षा जास्त लोक या प्रश्नासाठी एकत्रित आलेले आहेत. ही संख्या शंभर नव्हे तर एक लाख आहे असं आम्ही समजतो, कारण यातला एक एक माणूस हा शंभर माणसाची बरोबरी करणारा आहे. तर हे प्रातिनिधिक निवेदन या ठिकाणी दिल्या जात आहे. सर्वांनी ही मागणी उचलून धरली, तिला पाठिंबा दिला, त्याबद्दल समितीच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या या सर्वसामान्य माणसांच्या हक्कानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. आज या मोर्चाला या मोर्चासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक मस्के.
आपल्या जिल्ह्याचा हा जो रेल्वेचा प्रश्न आहे हा खूप वर्षापासून प्रलंबित आहे. आज स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष झाले तरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्हणजे हा जो खामगाव जालना महामार्ग राहिलेला आहे याची मागणी वर्षानुवर्षापासून सुरू आहे, तरी ते आजही पूर्ण होत नाही. आपल्याला फक्त जिल्ह्यामध्ये आश्वासनं मिळत आहे. तर रेल्वे समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आले आहे. आज पंचवीसवा दिवस आहे आणि तरीही या आंदोलनाला पाहिजे तसं यश मिळावं यासाठी सर्व पक्षीय आज आम्ही रॅली काढून सर्व पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि फक्त पक्षीयच नाही तर हा प्रश्न सर्वांसाठी आहे आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, म्हणून सर्वांनी यासाठी आपला पाठिंबा द्यावा आणि एक मोठे मोठं आंदोलन उभारण्यात यावं चिखलीमध्ये, जेणेकरून सरकार दरबारी आपल्याला याची मागणी करता येईल आणि सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात. अन्यथा आम्ही याच्यापेक्षाही मोठे आंदोलन करून रस्त्यावर उतरू आणि आमचा हा हक्काचा रेल्वे मार्ग आम्ही मिळवून जाऊ.
आज चोवीस पंचवीस दिवसापासून रेल्वे लोक आंदोलन आंदोलन समिती इथे धरणे आंदोलन आणि सत्याग्रह यासाठी बसलेली आहे. त्यानिमित्ताने बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो खामगाव जालना रेल्वे मार्ग अनेक वर्षापासून प्रलंबित असून येथे जे जे लोकप्रतिनिधी नियुक्त झाले त्यांनी ह्या मागणीला कदाचित त्यांनी विधानसभेत संसदेत मांडलंही असेल, परंतु त्याचा पाठपुरावा करणे हा अत्यंत गरजेचा आहे. आज खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला तर शेतकरी असतील, राज व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, बेरोजगार असतील, यांना बऱ्याच विकासाचा हा मुद्दा आहे, यांच्या सर्व लोकांच्या विकासाचा हा मुद्दा आहे, संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाचा हा मुद्दा आहे. म्हणून हा रेल्वे मार्ग झालाच पाहिजे. यासाठी आम्ही आज ह्या महामोर्चामध्ये सामील झालो आहोत आणि आमच्या बहुजन समाज पक्षाच्या पार्टीच्या वतीने आम्ही इथे माननीय तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि ह्या मा ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा ह्या लोक आंदोलन समितीच्या कार्यामध्ये सामील राहू अशी या ठिकाणी आम्ही सांगत आहोत.
सर्व क्षेत्रातील मान्यवरांची या ठिकाणी भाषणं सुद्धा झालेले आहेत, कळकळीचं आव्हान सुद्धा केलेलं आहे आणि भूमिकाही मांडलेली आहे. रेल्वे लोक आंदोलन समितीची काय भूमिका राहणार आता आणि यापुढे?
सध्या आम्ही कॅबिनेटमध्ये प्रस्ताव सध्या कॅबिनेट नोट बनलेली आहे आणि आम्हाला अपेक्षित आहे की येणाऱ्या एक दोन कॅबिनेटमध्ये या रेल्वे मार्गाला राज्य शासनाचा जो पन्नास टक्के हिस्सा म्हणजे जे आमचं पहिले मागणी आहे ती पूर्ण होईल आणि आम्हाला विश्वास आहे की या एक दोन कॅबिनेटमध्ये हा रेल्वे मार्गाचा राज्य शासनाचा पन्नास टक्के हिस्सा मंजूर होऊन हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे तातडीने फॉरवर्ड केला जाईल, ही आमची पहिली मागणी आहे. आणि आम्ही या तेरा येणार येत्या तेरा तारखेला एक महिना पूर्ण होत आहे की आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही याला तातडीने याची कारवाई पूर्ण करू आणि या राज्य शासनाचा पन्नास टक्के हिस्सासुद्धा देऊ आणि तातडीने कामकाजसुद्धा सुरू होईल या मार्गाचं. तर आम्ही जर हे आंदोलन तेरा तारखेपर्यंत आम्हाला जर याच्यावर न्याय मिळाला नाही तर आम्ही यामध्ये आंदोलन तीव्र करणार आहोत आणि वेळ उपोषण पडलं, आमरण उपोषण आहे, त्यानंतर आत्मदहन आहे आणि पूर्ण रास्ता रोको आहे आणि जिल्हा बंद आहे, हे सुद्धा या पद्धतीने आंदोलन तीव्र होणार आहे.
रास्ता रोको, चिखली बंद.
आणि आम्ही खात्री देतो की आज ज्या पद्धतीने सर्व समाजातील सर्व तळागाळातील सर्व राजकीय पक्ष आणि सर्व नेते आज इथे आलेत आणि या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यामुळे हा जनते आमची मागणी नसून ही पूर्ण जनतेची आणि जिल्ह्याची मागणी आहे. हा जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे राज्य शासनाने तातडीने दखल घेतली पाहिजे ही आमची मागणी आहे.
तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे महामोर्चाच्या वतीनं. आता पुढील भूमिका काय राहणार आहे, आंदोलनाचं स्वरूप कसं राहील, त्या बाबतीमध्ये काय सांगाल?
खरं तर गेल्या म्हणजे या रेल्वे मार्गाची मागणी ही एकशे चौदा वर्षापासून हे काम अर्धवट पडलेलं आहे आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आज पहिल्यांदा ही एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे या पंच्याहत्तर वर्षात की खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी शेकड्याच्या संख्येमध्ये शेकड्याच्या संख्येमध्ये लोक रस्त्यावर उतरणे ही अतिशय असाधारण गोष्ट आहे, मामूली गोष्ट नाही आहे की शंभराच्या पेक्षा जास्त लोक या मागणीच्यासाठी रस्त्यावर आलेत. हा एक इतिहास आज झालेला आहे. संख्या महत्त्वाची नाही आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष, रा सामाजिक संघटना यांचे पदाधिकारी आज या ठिकाणी आलेत. समाजाचं पूर्ण प्रतिबिंब आज या मोर्चाच्या निमित्ताने उमटलेलं आहे. ही एक मोठी उपलब्धी म्हणू याला की जनतेचा आक्रोश म्हणावा हे कळत नाही, मात्र या जनतेच्या आक्रोशाची दखल राज्य सरकार लवकरात लवकर घेईल. एक उर्दूचा शेर या ठिकाणी मला प्रासंगिक वाटतो की दिल में न हो जुर्रत तो मोहब्बत नहीं मिलती, दिल में न हो जुर्रत तो मोहब्बत नहीं मिलती, खैरात में इतनी बड़ी दौलत नहीं मिलती, खैरात में इतनी बड़ी दौलत नहीं मिलती. याचप्रमाणे ही रेल्वे मार्गाची जी ही लाईन, हा जो रेल्वे मार्ग आहे हा विकासासाठी आपल्याला एक आपली भाग्यरेखा ठरणार आहे. यासाठी थोडाफार संघर्ष करायची वेळ जरी आली तरी तो आम्ही आनंदाने करू. आणि रेल्वे लोकआंदोलन समितीची स्वाभाविक अपेक्षा ही आहे की राज्य शासन या मागणी या सर्व वातावरणाचा अंदाज घेऊन लोकांचा जास्त प्रक्षोभ न वाढवण्याची एक खबरदारी म्हणून लवकरात लवकर या येणाऱ्या म कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये हा प्रस्ताव मंजूर करेल. अन्यथा चिखली बंद असो किंवा रास्ता रोको आंदोलन असो किंवा आमरण उपोषणाचं पाऊल उचलण्याची नाईला नाईलाजानं वेळ आमच्यावर येऊ शकते, ती येऊ नये ही सर्व जनतेच्या वतीने राज्य शासनाला या निमित्ताने मला विनंती करावीशी वाटते.